आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत, तरी अजून रांग लागलेली आहे, रक्तदानासाठी लोक येत आहेत.
मला खूप अभिमान आहे माझ्या जुन्नरच्या तमाम रक्तदात्यांचा की भारतातल्या सर्वसामान्य रुग्णांच्या हितासाठी स्वतःचं रक्त आज सकाळी आठ ते आता रात्री आठ वाजले मी स्वतः लाईनला उभा आहे आणि त्यांनी देशाची गरज ओळखलेली आहे. भारत संवेदनशील होत चालला आहे, तरुण संवेदनशील होत चाललेला आहे आणि जी हाक दिली रक्तदान शिबिराची, मला कल्पना नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज इथं बाराशे बॉटल झालेले आहेत, जुन्नरला साडेआठ साडेआठशे बॉटल झालेले आहेत, म्हणजे दोन हजाराचा टप्पा आपला ओलांडला गेलेला आहे. हे रेकॉर्ड ब्रेक गोष्ट झालेली आहे आणि मला अभिमान आहे माझ्या जनतेचा. मी जनतेसाठी तन मन धन देतो. जनतेने माझ्या शब्दाला एवढा मोठा प्रतिसाद द्यावा, माझा मला एकदम गैरवरून आलाय. मी जनतेचा फार मोठा आभारी आहे. मी त्यांच्या ऋणामध्ये राहतोय, त्यांच्या ऋणाशी कधी प्रतारणा करणार नाही आणि सेवाभावी वृत्तीने निस्वार्थीपणाने जे आयुष्य घालवले त्यांच्या समोर त्यांच्या साथीने तो निस्वार्थ बाणा घेऊन मी माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या लोकांसाठी, मी माझ्या रयतेसाठी काम करेल, एवढं तुम्हाला मी सांगतो, एवढं मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद. घेतलं का आपण?